त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली त्यात दोन छोटे चमचे तूप टाकायचे आता तूप वितळलं की त्यानंतर याच्यात साधारण एक वाटी भरेल एवढ्या मी शेवया टाकून घेतलेल्या आहेत या शेवया अशा चुरून टाकायच्या म्हणजे भाजतानाही त्या व्यवस्थित भाजल्या जातात आणि त्या खिरीमध्ये अगदी व्यवस्थित एकजीव होतात तर हे पहा शेवया टाकून घेतल्यानंतर हे आपल्याला मध्यम गॅसवरती तुपात परतून घ्यायच्या आहेत छान सोनेरी रंगावर येतील इथपर्यंत परतून घ्यायच्या या शेवाया नसतील तर बाजारात डायरेक्ट भाजलेल्या शेवाया मिळतात त्यासुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात तर शेवया छान परतून झालेल्या आहेत तुम्ही बघू शकताय आता याच्यात अर्धा लिटर मी म्हशीचं दूध टाकून घेते हे दूध घट्ट असतं त्यामुळे खिरीला चव छान येते तर अर्धा लिटर दूध टाकून घेतलं चार जणांसाठी अगदी पुरेशी खीर होते तर हे दूध गरमच टाकायचं अगदी छान गरम असेल म्हणजे एका बाजूला आपण जेव्हा शेवया भाजायला घेतो तेव्हाच दूध गरम करायला ठेवायचं इथे गरम दूध टाकून घेतल्यानंतर हे एकजीव केलं आता याच्यात साधारण अर्धी वाटी भरेल एवढी साखर टाकून घेतली तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेची क्वांटिटी कमी जास्त करू शकतात साखर टाकल्यानंतर हे पुन्हा छान एकजीव करायचं आता ही जी खीर आहे ही आपल्याला छान उकळून घ्यायची शेवयांची खीर बनवायला अजिबात वेळ लागत नाही अगदी पाच ते सात मिनटात आपली खीर तयार होते तर आता खीर आपण इथे छान उकळून घेऊ आता खीर उकळली की त्यानंतर याच्यात आपल्याला टाकायची थोडीशी वेलची पूड तर मी इथे साधारण पाव चमचा एवढी वेलचीपूड टाकून घेतली थोडंसं जायफळ इथे किसून टाकायचं आणि त्यासोबतच आपल्याला हवे ते ड्रायफ्रूट इथे टाकू शकतो मी इथे बदामाचे काप टाकून घेतले तुम्ही हवं तर पिस्ता काजू हे सगळं टाकू शकतात आणि त्यासोबतच ह्याच्यात जर केशर घरात अवेलेबल असेल तर केशरच्या दहा बारा काड्या टाकायच्या अतिशय सुंदर कलर या खिरीला येतो आणि चवही भन्नाट लागते तर हे पहा आता मी ही खीर छान एजीव केली आणि साधारण पाच मिनटं छान हाय फ्लेमवरतीच उकळून घेतली फक्त ही सतत ढवळत राहायची म्हणजे कढईला ही खीर लागणार नाही तर अशा पद्धतीने ही शेवयांची खीर इथे तयार झाली एका कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घेतलं त्यात अर्धी वाटी दूध टाकून घेतलं दूध व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचंय दूध गरम करत असताना यात मी एक छोटा चमचा साखर टाकून घेतली आणि त्यानंतर अर्धी वाटी दूध पावडर टाकून घेतलं आता हे दूध पावडर या दुधामध्ये छान मिक्स आहे आणि आपल्याला याचा खवा बनवून घ्यायचा आहे तर त्यासाठी अगदी मंद गॅसवरती मी हे दूध आता उकळून घेते हे पहा तुम्ही बघू शकताय दूध पावडर टाकल्यामुळे हे दूध आता छान आटत आलेलं आहे आणि हे आटत असताना आपल्याला हे एकसारखं हलवून घ्यायचंय जेणेकरून कढईला हे चिकटणार नाही ना इथे सुद्धा तुम्ही नॉनस्टिक कढई वापरू शकतात किंवा जाड गुडाची कढई वापरू शकतात तर ह्या पद्धतीने साधारण पाच मिनिटं मंद गॅसवरती मी हे दूध पावडर किंवा हे जे दूध आहे ते आटवून घेतलेलं आहे आणि त्याचा ह्या पद्धतीने खवा तयार करून घेतलाय आता हा खवा मी एका ताटात काढून घेते आधी हा खवा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे तुम्ही बघू शकताय तिथे खवा पूर्णपणे थंड झालेला आहे आता याचे आपल्याला पेढे वळायला घ्यायचे तर त्यासाठी हाताला थोडस तूप लावून घेतलंय आणि या पद्धतीने आपल्याला हव्या त्या आकारात छोटे मोठे आपण हे पेढे वळून घेऊ शकतो पेढे वळून झाल्यानंतर मी त्याला डिझाईन करण्यासाठी किंवा ज्याला आपण म्हणतो गार्निशिंग करण्यासाठी इथे मी बदामाचा वापर केलाय तुम्ही त्याच्याऐवजी पिस्ता काजू चारोळी तुम्हाला जे कुठलं ड्रायफ्रूट आवडत असेल ते तुम्ही इथे लावू शकतात तर ह्या पद्धतीने दुसरा प्रसाद म्हणजे आपले दुधाचे पेढे तयार झाले केशरी शिरा बनवण्यासाठी एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तूप घेतलं त्यात एक वाटी रवा टाकून घेतला हा रवा आपल्याला मध्यम गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचा आहे रवा भाजत असताना सतत हलवत राहायचंय जेणेकरून रवा हा करपणार नाही आणि ह्या पद्धतीने रव्याचा रंग बदलेल आणि छान सुगंध यायला लागेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे रवा भाजून झालाय तो मी बाजूला काढून घेतलाय आता ह्याच कढईमध्ये तीन कप दूध मी गरम करून घेतलंय दूध चांगलं उकळलं की त्यात भाजून घेतलेला रवा टाकायचा आणि ह्या पद्धतीने छान एकजीव करून घ्यायचं त्यात गुठळी असायला नको हे एकजीव झाल्यानंतर झाकण ठेवून मंद गॅसवरती पाच मिनटं शिजून घ्यायचं पाच मिनटं रवा छान शिजून झालेला आहे आणि छान फुललेला देखील आहे आता हे छान एकजीव करायचं आणि त्यात एक वाटी साखर टाकायची जेवढा रवा घेतला आहे साखर मी इथे टाकून घेतली आहे साखर टाकून झाली की हे पुन्हा छान एकजीव आहे आणि ही साखर वितळी इथपर्यंत आपल्याला शिजू आहे आता यातच मी दहा बारा केशरच्या काड्या दोन चमचे दुधात भिजत टाकल्या होत्या ते दूध मी आता या शिरामध्ये टाकून घेतलंय दूध टाकल्यानंतर हे छान एकजीव करायचंय वरून आपल्याला हवे ते ड्रायफ्रूट टाकायचे आणि एक पाच मिनटं मंद गॅसवरती हा शिरा शिजू द्यायचा आहे फ्लेवरसाठी इथे आपण वेलची पूड टाकू शकतो कडाईमध्ये एक वाटी किंवा एक कप तूप घेतलंय हे तूप वितळलेलं असलं पाहिजे नाहीतर मग तुपाचं प्रमाण हे जास्त होतं तर वितळून घेतलेलं मी एक वाटी इथे तूप घेतलंय आता याच्यात दोन वाटी भरेल एवढं आपल्याला बेसन पीठ टाकायचंय ज्या वाटीने किंवा कपाने आपण तूप मोजलंय त्याच वाटीने दोन वाटी बेसन पीठ टाकलं अगदी गच्च भरून हे बेसनपीठ घ्यायचं दाबून असं भरायचं नाहीतर मग बेसन पिठाचं प्रमाण हे कमी होईल आणि ही आपली जी मिठाई आहे ती तुपकट लागेल तर इथे आता हे बेसनपीठ टाकल्यानंतर मी छान एकजीव करून घेतलं गॅसचे फ्लेम आता आपल्याला कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे साधारण दहा ते बारा मिनटं हे चांगलं भाजून घ्यायचं तुम्ही बघू शकताय साधारण बारा मिनटानंतर हे जे बेसनपीठ आहे ते व्यवस्थित भाजलं गेलं आहे याचा छान सुगंध यायला पाहिजे बेसनपीठाने असं तूप सोडलं पाहिजे आणि त्याचा रंग बदलला पाहिजे इथपर्यंत आपल्याला बेसनपीठ भाजून घ्यायचं आहे आता बेसनपीठ व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला याच्यात साय टाकून घ्यायची म्हणजे मलाई टाकून घ्यायची तर आपली जे घरचीच दुधावरची साय असते ती मी इथे वापरली आहे अगदीच एक वाटी नसेल तर किमान अर्धी वाटी तरी ही साय आपल्याला याच्यात टाकायची आहे साय टाकल्यानंतर हे छान एकजीव करायचं गॅसची फ्लेम लोच राहील आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे जे मिश्रण आहे हे पुन्हा भाजून घ्यायचं आहे आता पुन्हा हे जे बेसनपीठ आहे याचा थोडासा रंग बदलेल आणि याला तूप सुटेल इथपर्यंत हे भाजून घ्यायचं तर पुन्हा दहा मिनट मी हे भाजून घेते हे पहा तुम्ही बघू शकता दहा मिनिटानंतर हे जे बेसन पिठाचं टेक्स्चर आहे ते छान असं दाणेदार तयार झालेलं आहे हे जे बेसनपीठ आहे हे आपण जेव्हा चमच्याने असं एकसारखं हलवतो तर तेव्हा हे हलकं फुलकं झालं पाहिजे इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचंय आता याच्यात मी तीन चमचे दूध टाकून घेतलंय दूध टाकल्यानंतर हे पुन्हा चांगले एकजीव केलं आता हे मिश्रण पुन्हा दहा मिनटं भाजून घेऊ लो फ्लेमवरतीच भाजायचं म्हणजे हे मिश्रण छान भाजलं जाईल हे पहा तुम्ही बघू शकताय लो फ्लेमवरतीच मी हे मिश्रण चांगलं भाजून घेते याला आता छान तूप सुटलं आहे त्यासोबतच तुम्हाला याचा ते दाणेदार असं टेक्स्चर दिसत असेल याचा रंग सुद्धा बदलायला हवा आणि छान तूप सुटायला हवं आणि हे जे मिश्रण आहे ते छान फ्लपी व्हायला हवं हे पहा तुम्ही बघू शकताय हे मिश्रण आता, आता किती छान असं थोडं फुगून आलं आहे म्हणजे हलकं फुलकं झालंय इथपर्यंत आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे तर इथे सुरुवातीपासून साधारण वीस ते पंचवीस मिनिटापर्यंत हे मिश्रण किंवा हे जे बेसनपीठ आहे ते छान भाजून घेतलं आहे आता इथे बेसनपीठाचा रंग बदलला आहे त्याला छान खमंग असं सुगंध यायला लागलाय आता ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे गॅस बंद केल्यानंतर ही जी कढई आहे ही आपल्याला बाजूला उतरवून घ्यायची आहे आता याच्यात आपल्याला साधारण पाव चमचा भरेल एवढी वेलची पूड टाकून घ्यायची आहे वेलची पूड टाकल्यानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव करायचं ही कढई गरम असल्यामुळे हे थोडंसं दोन मिनटं तरी आपल्याला असंच छान हलवून घ्यायला लागतं नाहीतर मग हे जे मिश्रण आहे हे कढईला चिकटू शकतं तर आता इथे मी दोन मिनटं हे छान एकजीव करून घेतलं त्यानंतर याच्यात पाऊन वाटी म्हणजे अर्धी वाटी आणि त्याच्यावरती थोडासा एवढा चिरून घेतलेला गुळ टाकलाय आता गुळ टाकल्यानंतर हे मिश्रण एकजीव करायचं गुळ जसा जसा वितळेल तसं हे मिश्रण घट्ट होत जाईल हे पहा तुम्ही बघू शकताय आता गुळ पूर्णपणे वितळला आहे आणि आपलं हे जे बेसन पिठाचं मिश्रण आहे ते अतिशय छान घट्ट असं तयार झालंय म्हणजे जा आपण याच्या अगदी व्यवस्थित वड्या थापू शकू असं हे मिश्रण आता तयार झालंय आता हे मिश्रण इथे छान घट्ट झाल्यानंतर तुम्ही इथे तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट सुद्धा ऍड करू शकतात जर तुम्हाला ह्या बर्फीमध्ये ड्रायफ्रुट सुद्धा टाकायचे असतील तर हे मिश्रण छान घट्ट झाल्यानंतर आपण ज्या ताटाला तूप लावून घेतलं होतं त्यात हे सगळं मिश्रण काढायचं आणि चमच्याच्या साह्याने छान व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आपल्याला ही बर्फी किती जाड हवी किंवा पातळ हवी त्या अंदाजाने आपण हे मिश्रण पसरून घेऊ शकतो मी इथे हे मिश्रण छान पसरून घेतलंय त्यानंतर त्यावरती बदामाचे काप टाकायचे तुम्हाला हवं तर तुम्ही इथे पिस्ता काजू बदाम कुठेही ड्रायफ्रूट वापरू शकतात किंवा हे पूर्णपणे ऑप्शनल आहे नाही टाकलं तरी चालेल आता बदामाचे काप टाकून घेतल्यानंतर प्रेस करायचे म्हणजे हे जे काप आहे ते बाहेर निघणार नाही आता दोन तास तरी आपल्याला हे मिश्रण असंच आहे किंवा मग तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा अर्ध्या तासासाठी सेट करायला ठेवू शकतात दोन तास झालेले आहेत हे मी मिश्रण बाहेरच ठेवलं होतं आता हे बर्फीचं जे मिश्रण आहे ते अगदी छान सेट झालंय याचे मी आता बर्फी कट करून घेते म्हणजे वड्या पाडून घेते तर त्यासाठी आपल्याला हव्या त्या आकारात आपण याच्या वड्या कट करू शकतो तर हे पहा अतिशय छान अशी ही वडी तयार झालेली आहे किंवा बर्फी तयार झालेली आहे तुम्ही बघू शकताय खूप छान याची चव लागते आकार ही खूप छान दिसतोय आणि अशा पद्धतीने आपली ही बेसन पिठाची बर्फी किंवा मग गुळाचा आपण मोहनथाळ याला म्हणू शकतो इथे तयार झालंय एका कढईमध्ये चार ते पाच चमचे तूप घेतलं शक्यतो पुडाची कढई इथे आपल्याला वापरायची तूप पूर्णपणे वितळल्यानंतर आपल्याला दोन वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचंय गॅस गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची मध्यम गॅस वरती हे पीठ छान भाजून घ्यायचंय आवश्यकतेनुसार अधून मधून ह्याच्यात आपण तूप टाकू शकतो तर ह्या पद्धतीने मी पुन्हा याच्यात एक चमचा तूप टाकून घेतलाय तूप टाकल्यानंतर पुन्हा हे मध्यम गॅसवरती भाजून आहे प्रत्येक पाच मिनिटानंतर याच्यात एक चमचा तूप आहे आणि हे छान भाजून आहे तर ह्या पद्धतीने मी एकूण वीस ते पंचवीस मिनिटं हे जे बेसनपीठ आहे ते छान भाजून घेतलंय ह्या पद्धतीने बेसनपीठाला पूर्णपणे तूप सुटायला लागेल आणि त्याचा रंग बदलेल इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचंय तर हे पहा तुम्ही बघू शकताय हे जे बेसन पीठ आहे याला आता छान तूप सुटायला लागलंय हे बऱ्यापैकी आता पातळ झालेलं आहे आता गॅस बंद करायचा आहे आणि हे बेसन पीठ एखाद्या ताटात काढून घ्यायचंय या ताटामध्ये हे बेसन पीठ थोडस थंड होऊ द्यायचंय बेसनपीठ थोडस थंड झालेलं आहे म्हणजे कोमट झालंय आता याच्यात मी अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतलेली आहे त्यानंतर याच्यात आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची थोड़ी -थोड़ी थोड़ी -थोड़ी तर साधारण अर्धी वाटी साखर मी याच्यात थोडी थोडी करत टाकून घेतलीय थोडी थोडी करत पिठी साखर याच्यात टाकायची आणि हे सगळं एकजीव करत जायचंय आता आपण याचे लाडू वळायला घेऊ तर आपल्याला हवे त्या आकारात छोटे मोठे याचे आपण लाडू वळून घेऊ शकतो सजावटीसाठी इथे तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकता मी इथे बदाम वापरले तुम्ही हवं तर काजू किशमिश किंवा तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट इथे वापरू शकतात तर मग ह्या पद्धतीने आपले बेसन पिठाचे लाडू तयार झालेत